भारताकडून पाकिस्तानवर हल्ल्याच्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने सात मे दोन हजार पंचवीस रोजी देशभरात mockdrill आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत. या मॉक ड्रिलमध्ये महाराष्ट्रातील सोळा ठिकाणांचा समावेश असेल, जे खालीलप्रमाणे तीन श्रेणींमध्ये विभागलेले आहेत. पहिली श्रेणी मुंबई, उरण, तारापूर. दुसरी श्रेणी ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, धताव, नागोठणे, मनमाड, सिन्नर, थळ, वायशेत, पिंपरी चिंचवड. तिसरी श्रेणी औरंगाबाद, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. या मॉक ड्रिलमध्ये युद्धजन्य किंवा आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी घ्यावयाची खबरदारी यावर प्रात्यक्षिक दिले जाईल. महत्त्वाच्या सूचना. मॉक ड्रिल दरम्यान हवाई हल्ल्याची सूचना देणारे सायरन वाजवले जाऊ शकतात. नागरिकांनी घाबरू नये. हा केवळ एक अभ्यास आहे. सायरनचा आवाज ऐकून शांत राहावे आणि प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचे पालन करावे. सायरन वाजताच तातडीने मोकळ्या भागातून बाजूला व्हावे आणि सुरक्षित इमारतीत किंवा बंकरमध्ये आश्रय घ्यावा. बाहेर असल्यास जवळच्या इमारतीत जा आणि पाच ते दहा मिनिटात सुरक्षित ठिकाणी पोहोचा. जवळपास बंकर असल्यास तिथे जा. मॉक ड्रिलमध्ये क्रॅश ब्लॅक आउटचा अभ्यास केला जाईल, ज्यामध्ये सर्व दिवे बंद केले जातील. यासाठी आपल्या घराच्या खिडक्या, तावदाने आणि दरवाजे काळ्या कपड्यांनी झाका. घरातून बाहेर प्रकाश जाणार नाही याची काळजी घ्या. रस्त्यावर वाहन चालवताना लाईट बंद ठेवा आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. मॉक ड्रिल दरम्यान नागरिक आणि विद्यार्थ्यांना नागरी सुरक्षेचे प्रशिक्षण दिले जाईल. हल्ल्यांपासून स्वतःचा बचाव कसा करायचा याबद्दल माहिती दिली जाईल. या प्रशिक्षणात सहभागी व्हा आणि आपत्कालीन परिस्थितीत काय करावे हे जाणून घ्या. एमर्जन्सी एक्झिटचा अभ्यास मॉक ड्रिलमध्ये होईल. सुरक्षित ठिकाणी कसे जायचे याबद्दल मार्गदर्शन केले जाईल. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा आणि सुरक्षित ठिकाणी जाताना शांत राहा. आपल्या कुटुंबासोबत जवळच्या सुरक्षित ठिकाणांबद्दल आधीच चर्चा करून ठेवा. टीव्ही, रेडिओ आणि सरकारी अलर्टकडे लक्ष ठेवा. मॉक ड्रिल दरम्यान प्रशासनाकडून महत्त्वाच्या सूचना प्रसारित केल्या जातील. अफवांवर विश्वास ठेवू नका आणि केवळ अधिकृत स्रोतांकडूनच माहिती घ्या. मॉक ड्रिलमध्ये आपत्कालीन किटचे महत्त्व आणि त्याचा वापर समजावून सांगितला जाईल. या किटमध्ये पाणी, प्रथमोपचार साहित्य, टॉर्च, बॅटरी, महत्त्वाच्या कागदपत्रांच्या प्रती, अतिरिक्त कपडे आणि पांघरून असावे. हे किट सहज उपलब्ध होईल याची काळजी घ्या. स्थानिक प्रशासन, नागरी सुरक्षा दलाचे स्वयंसेवक आणि पोलिसांना सहकार्य करा. जर आपण नागरी संरक्षण दल किंवा होमगार्डशी संबंधित असाल तर आपली जबाबदारी ओळखून इतरांना मदत करा. शेजाऱ्यांशी आणि आसपासच्या लोकांशी समन्वय ठेवा, जेणेकरून सर्वजण सुरक्षित राहतील. मुलांना ड्रिलची माहिती थोडक्यात द्या, ज्यामुळे ते घाबरणार नाहीत. त्यांना सायरन आणि ब्लॅकआउट प्रक्रियेबद्दल सांगा. वृद्ध आणि दिव्यांगांना सुरक्षित ठिकाणी पोहोचण्यास मदत करा. सोशल मीडिया आणि इतर स्रोतांकडून येणाऱ्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. केवळ सरकारी वृत्तवाहिन्या आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा.